ठीक आहे, Kare coaching classes आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण भूमितीत भाग भाग दोन घेऊन आलेलो आहोत, भाग सेकंड घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार, चौकोन, चौकोनाचे प्रकार आणि वर्तुळ शिकायचं आहे. लक्षात घ्या. तर पहा, मी तुमचा टाइम न जाण्यासाठी अगोदर लिहून दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून लिहून घेतले तरी चालेल, परंतु जी माहिती सांगणार आहे ती ऐकायची आहे तुम्ही सर्वांनी. पहा, त्यासाठी व्हिडिओ पळवू नका किंवा स्किप करू नका. पहा, त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाला आपण नाव देतो एबीसी. त्याचं वाचन कसं केलं जातं? एखादा म्हणतो की सर त्रिकोण एबीसी वाचतो, एखादा असा वाचेल पहा एबीसी, एखादा एसीबी वाचेल, एखादा बीसीए वाचेल, एखादा बीएसी वाचेल, एखादा सीबीए वाचेल, सीएबी वाचेल. म्हणजे तुम्ही कोणतंही कसंही वाचन केलं तर नाव त्याचं काय असतं? सेम असतं. त्याच्यानंतर आपल्याला त्रिकोणाबद्दल थोडीशी माहिती असली माहिती पाहिजे. त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन बाजू असतात. तर त्रिकोणाला किती कोन असतात? तीन कोन असतात. त्रिकोणाला तीन बाजू आणि तीन किती असतात? कोन. एकूण सहा गोष्टी असतात. उदाहरणार्थ दिले, सपोज तुम्ही बाजू एबी घेतली, बाजू काय आहे? एबी. एखादा बाजू एबी ला बीए पण म्हणू शकतो. बाजू एबी आणि बाजू बीए दोन्हीचा अर्थ काय असतो? एकच. एखादा म्हणला कोन एबीसी, कोन एबीसी, एखादा म्हणला सीबीए, या दोन्हीचा अर्थ काय असतो? एकच असतो. म्हणजे इथं तुम्हाला हे ऑलरेडी कोन मध्ये सांगितलेलं आहे मी, पण तरी पण एकदा सांगितलंय. इथं महत्वाचं आहे आता कोन त्रिकोणाचे प्रकार. आपल्याला महत्वाचा आहे आता त्रिकोणाचे प्रकार. तर त्रिकोणाचे प्रकार आपण पहा कशावर डिवाइड केले, बाजूवरनं पडणारे आणि कोनावरनं पडणारे. प्रश्न विचारू शकतात, बाजूवरनं पडणारे त्रिकोणाचे किती प्रकार आहेत? एक, दोन, तीन. कोनावरनं पडणारे किती आहेत? एक, दोन, तीन आहेत. मग ह्यांच्यामध्ये विशेषता काय आहे, वेगवेगळं का करायचं? तर ज्यावेळेस आपण बाजूंचा विचार करतो तेव्हा म्हणून आपण म्हणलं जातं समभुज त्रिकोण. काय म्हणलं जातं? समभुज त्रिकोण, ज्याच्या सर्व बाजू समान असतात, ज्याच्या सर्व बाजू समान असतात, एबी बरोबर बीसी बरोबर एसी, तिन्ही पण बाजू समान असतात, त्याला काय म्हटलं जातं? समभुज त्रिकोण. तुम्ही लिहू शकता बाजू एबी बरोबर बाजू बीसी बरोबर बाजू एसी. त्याचबरोबर आयएमपी ह्या सर्व कोन समभुज त्रिकोणाचे सर्व कोन किती अंशाचे असतात? साठ अंशाचे. किती? मी इथं बाहेर काढून लिहितो, किती अंशाचे असतात? साठ, साठ अंशाचे कोन असतात. सर्वचे सर्व कोन किती असतात? साठ अंशाचे. समभुज समभुज त्रिकोण समजलं सर्वांना? याचा क्षेत्रफळाचं क्षेत्रफळामध्ये मी क्षेत्रफळाचे फॉर्म्युले देणार आहे. आता फक्त तुम्हाला माहिती आहे याची की माहिती काय आहे, अतिशय सोपं आहे, लक्षात घ्या. आधी तुम्हाला हे समजून घ्यायचंय तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओला जावं, लक्षात घ्या. समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज त्रिकोण काय असतो? ज्याच्या दोन बाजू समान असतात, ज्याच्या दोन बाजू काय असतात? समान असतात, त्याला काय म्हणतो आपण? समद्विभुज त्रिकोण. इथं महत्वाचं काय लक्षात ठेवायचे, ज्या दोन बाजू समान आहेत का नाही त्याच्या समोरचे कोन समान असतात, किती अंशाचे असतात ते माहित नाही, जेवढा हा असेल तेवढाच हा असतो. चाळीस भरला तर हा पण चाळीस भरला, ही महत्वाची प्रॉपर्टी की बी कोन आणि सी कोन काय असतो इथं सारखा असतो. समूह जे दोन बाजू दोन कोन समान आहेत ना, दोन बाजू समान आहेत, त्याच्या समोरचे दोन कोन सुद्धा काय असतात, समान असतात. ही समद्विभुज त्रिकोणाची. आणि विषमभुज काय आहे, सर्व कोन पण वेगळे असतात आणि सर्व बाजू पण वेगळे असतात, त्याला काय म्हणतो आपण, विषमभुज त्रिकोण म्हणतो. काय म्हणतो, विषमभुज त्रिकोण. त्याच्यानंतर आहे बघा कोनावरनं पडणारे प्रकार. कोणते आहेत, कोनावरनं पडणारे प्रकार. आता याच्यामध्ये कोनावरनं पडणारे प्रकार कोणते आहेत, तर पहिला आहे लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन त्रिकोण. आता हे लघुकोन त्रिकोण कोणता आहे, ज्याचे कोन, कंडिशन आहे का, ज्याचे कोन नव्वद पेक्षा सर्व कोन, इथं काय शब्द आहे, सर्व कोन नव्वद पेक्षा लहान असतात का नाही, नव्वद पेक्षा लहान असतात, त्याला काय म्हटलं जातं, लघुकोन म्हटलं जातं. त्याच्यानंतर ज्याचा एक कोन बरोबर नव्वद असतो, तुम्हाला हे आधी पण सांगितलं होतं, जिथं चौकोन दाखवला जातो तिथं काय असतो, काटकोन असतो. आणि ज्याचा कोन, ज्या त्रिकोणाचा कोन काटकोन आहे म्हणजे नव्वद अंशाचा आहे, त्याला काय म्हटलं जातं, काटकोन त्रिकोण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, काटकोन त्रिकोण. आणि आपण पुढे जाऊन बघणार ह्या काटकोन त्रिकोणामध्ये एक थेरम वापरायचे, प्रमेय वापरायचं आहे आपल्याला, पायथागोरसचं प्रमेय. कोणतं वापरायचंय, पायथागोरसचं प्रमेय. शेवटचा आहे इथं बघा विशाल कोन त्रिकोण. विशाल कोन त्रिकोण काय असतो, इथं लक्षात घे, इथं फक्त एकच कोन, शब्द काय आहे इथं, एक कोन, एक कोन नव्वद पेक्षा मोठा असतो. एक कोन काय इथं नव्वद पेक्षा मोठा असतो आणि इथं सर्व कोन नव्वद पेक्षा लहान होतं. आणि इथं फक्त एकच कोन आहे, एकच कोन किती पेक्षा मोठा असतो, एकशे नव्वद पेक्षा मोठा असतो, त्याला काय म्हणतो आपण, काटकोन, विशाल कोन त्रिकोण म्हणतो. काय म्हणतो आपण, विशाल कोन त्रिकोण. पहा त्यानंतर एक सांगायचं आहे तुम्हाला, त्रिकोणाच्या सर्व कोनांची बेरीज किती येते, एकशे ऐंशी अंश. किती येते, एकशे ऐंशी अंश. पन्नास साठ सत्तर तुम्ही जर बेरीज केली तर किती व्हायला तुमची, एकशे ऐंशी अंश. मी इथं एक्झाम्पल मध्ये नव्वद दिले, राहिलेल्या दोन कोनांची बेरीज पण किती येते, नव्वद येते. हा एकशे तीस भरला तर राहिलेल्या दोन कोनांची बेरीज पन्नास. हा किती माहित नाही, पण दोघांची बेरीज किती येणार आहे, पन्नास. कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती येते, एकशे ऐंशी येते. ठीक, तर पहा याच्यानंतर आपण बघणार आहोत चौकोन आणि चौकोनाचे प्रकार. तर पहा मी चौकोन आणि चौकोनाचे प्रकार तुम्हाला हे करून देतो. पहा पहा आपल्याला चौकोन आणि चौकोनाचे प्रकार बघायचे, पण त्याच्या आधी थोडं त्रिकोण आणि त्रिकोणाच्या प्रकाराबद्दल थोडीशी माहिती सांगायची राहिली माझ्याकडून, ती पहा. तर काय आहे, तर पहा पहिल्यांदा लक्षात ठेवायचं तुम्हाला काटकोन. काटकोन झाला इथं आपल्याला, ठीक. काटकोन म्हणजे काय असतं, तर त्याच्यामध्ये ज्या त्रिकोणाचा एक कोन किती अंशाचा असतो, नव्वद अंशाचा असतो, त्याला काय म्हणतो आपण, काटकोन म्हणतो. म्हणजे इथं काटकोन कोणता आहे, पी. जर तुमचा ह्यातला त्रिकोणामधला एक कोन नव्वद अंशाचा असेल तर त्याला आपण काटकोन त्रिकोण म्हणतो. काटकोन त्रिकोणामध्ये प्रमेय वापरलं जातं, पायथागोरसचं प्रमेय. कोणतं वापरलं जातं, पायथागोरसचे प्रमेय. आता पहा बऱ्याच लोकांना पायथागोरसचं प्रमेय वापरता येत नाही. काय आहे तर लक्षात घ्या, कर्णचा वर्ग काय वापरलं जातं? कर्णचा वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. आता ह्याला तुम्ही पहिल्या बाजूचा वर्ग म्हणू शकता किंवा पायाचा वर्ग म्हणू शकता. याला एखादं काय म्हणू शकतो? पा दोन्हीचा अर्थ एकच असतो. कर्ण वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. काही फरक पडत नाही, पाया उंची म्हणा नाही तर पहिली बाजू दुसरी बाजू म्हणा. पण आता लक्षात घ्या, याच्यामध्ये कर्ण आपली जागा बदलत नाही, हे महत्वाचं आहे. कर्ण आपली जागा बदलतो का? नाही. तो कर्ण कुठं असतो? तर जी नव्वद नव्वद अंशाचा कोन आहे नाही, त्याच्या समोरची जी बाजू असते त्याला काय म्हटलं जातं? कर्ण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कर्ण. राहिलेल्या दोन बाजूंपैकी कोणत्याही बाजूला पहिली बाजू म्हणा, दुसरी बाजू म्हणा, किंवा कोणत्याही बाजूला पाया म्हणा, कोणत्याही बाजूला उंची म्हणा, काही फरक पडत नाही, लक्षात घ्या. आणि इथं एक अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला या उंचीबद्दल. उंची लक्षात घ्या, नेहमी लंब असते. लंब म्हणजे काय? नव्वद डिग्री. लंब म्हणजे किती? नव्वद डिग्री. उंची नेहमी, आता इथं पुढे तुम्हाला उंची हा शब्द येत राहणार आहे, आणि उंची नेहमी कशी असते? नव्वद मध्येच असते. जर तुम्हाला उंची शब्द आला कुठेही तर लक्षात घ्या, उंची शोधताना कशी शोधली जाते? नव्वद मध्ये शोधली जाते. इथली तिथली शोधली जात नाही, कुठली शोधली जाते? नव्वद मधली. मग इथं तुम्ही ही उंची घ्या किंवा जर हा पाया घेतला तर ही उंची घ्या, काही फरक पडत नाही. ह्या दोन्हीला उत्तर काय येतं? सेम येतं, कारण काटकोन त्रिकोण आहे, इथं बाजू वाढवलेली नाही, म्हणून तुम्ही इथं उंची कोणती घेऊ शकता. तर प्रमेय कळलं सर्वांना, पायथागोरसचे प्रमेय, कर्ण वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. कर्ण आपली जागा बदलतो का? तो नेहमी कुठं असतो? नव्वदच्या समोर असतो. आणि सर्वात मोठी त्रिकोणातली सर्वात मोठी बाजू कोणती असणार? इथल्या काटकोन त्रिकोणामधले कर्णच असणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. एक्झाम्पल म्हणून सांगतो. सपोज एक पाच असेल, एक बारा असेल आणि तेरा असेल. पायथागोरसची तुम्हाला त्रिकुटे सुद्धा विचारले जातात, ते कसे ओळखले जातात? तर त्या तिन्ही सपोज तुम्हाला दिलं असेल पाच, बारा आणि तेरा, पाच, बारा आणि तेरा. आणि अलीकडे एक क्वेश्चन बऱ्याच लोकांना विचारला जातो की दोन बाजू दिलेल्या असतात त्रिकोणाच्या, तिसरी बाजू कोणती ओळखायला लावतात? तर बऱ्याच लोकांना तिसरी बाजू ओळखता येत नाही, तो एक अतिशय महत्वाचा आहे. लक्षात घ्या, ह्यातली सर्वात मोठी बाजू बघायची कोणती आहे? तेरा. जर सर्वात मोठी बाजू एका साईडला ठेवली आणि राहिलेल्या दोन बाजूंची बेरीज त्या बाजूपेक्षा जर मोठी येत असेल तरच त्याच्यापासून त्रिकोण तयार होतो, अन्यथा त्रिकोण तयार होत नाही. जर एखादा म्हणला की मी बाजू अशा घेतो पाच, सात आणि तेरा, तर ह्याच्यापासून त्रिकोण तयार होत नाही, लक्षात घ्या. का? तर लक्षात घ्या, ह्यातली सर्वात मोठी बाजू कोणती आहे? तेरा. सर्वात मोठी बाजू कोणती आहे? तेरा. आणि राहिलेल्या दोन बाजूंची बेरीज करा, किती भरते? बारा. त्याच्यापेक्षा जास्त भरते का? नाहीये. राहिलेल्या दोन बाजूंची बेरीज ह्याच्यापेक्षा जास्त भरली पाहिजे, आणि जर ती जास्त भरत नसेल तर त्रिकोण तयार होईल का तुमचा? होणार नाही. तसं इथं बघा, तेरा आहे सर्वात मोठी बाजू, राहिलेल्या दोन बाजूंची बेरीज किती? बारा पाच सतरा. जास्त येते का? येते. जर अशी कंडिशन येत असेल तरच त्रिकोण फ्रेम होतो, लक्षात घ्या, अन्यथा होत नाही. आता हे पायथागोरसचं त्रिकोण कसं ओळखायचं? आता मी पुन्हा क्वेश्चन कडे येतो की हे पायथागोरसचं त्रिकोण कसं आहे, तर ह्याची सर्वात मोठी बाजू बघायची कोणती आहे? तेरा.
तेराचा वर्ग राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज आहे का बघायचं. बाराचा वर्ग अधिक पाचचा वर्ग आहे का बघा. तेराचा वर्ग किती येतो? एकशे एकोणसत्तर. बाराचा वर्ग किती येतो? एकशे चव्वेचाळीस. आणि पाचचा वर्ग किती येतो? पंचवीस. या दोघांची बेरीज किती येते बघा, एकशे एकोणसत्तर बरोबर एकशे एकोणसत्तर येते का? जर हे दोन्ही बरोबर येत असतील तर ह्याला काय म्हटलं जातं? काटकोन त्रिकोण म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक वेळेस हा कोन तुम्हाला नव्वद देतील का? नाही, तुम्हाला ओळखायला पण लावतील की कोणतं काटकोन त्रिकोण आहे. तर तुम्ही असं ओळखू शकता की सर्वात मोठी बाजू घेऊ शकता, राहिलेल्या दोन बाजूंची बेरीज वर्गांची काय करू शकता? बेरीज. जर दोन्ही इक्वल आलं तर तो तुमचा काय असतो? काटकोन त्रिकोण असतो. इथपर्यंत लक्षात आलं. त्याच्यानंतर ह्या काटकोन त्रिकोणामध्येच पुढे जाऊन एक भूमितीय मध्य म्हणून वापरलं जातं. काय वापरलं जातं? भूमितीय मध्य. आता हा भूमितीय मध्य काय असतो हे मी खुडत नाही, तसंच ठेवतो थोडा वेळ तुम्हाला समजण्यासाठी. तर पहा, हा एक काटकोन त्रिकोण आहे. आपल्याला आता काय बघतोय आपण? भूमितीय मध्य. पहा, याच्यावर पण बरेच क्वेश्चन आहेत. पहा, भूमितीय मध्यवर्ती हा काटकोन त्रिकोण आहे या पॉइंट मध्ये ए बी सी. परंतु भूमितीय मध्ये काय असतं, जर ह्या काटकोन त्रिकोणातल्या काटकोनावरनं जर एक तुम्ही लंब टाकला, लंबचा अर्थ काय? नव्वद. लंबचा अर्थ काय? नव्वद. बऱ्याच वेळा आता येणार तुम्हाला सांगितलं होतं मी की जर तुम्ही बघितलं नसेल तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की लंबचा अर्थ काय आहे तो. तर त्यासाठी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पळू नका. लंबचा अर्थ किती असतो? नव्वद. इथं पण नव्वद असतो आणि इथं पण किती असतो? नव्वद असतो. त्याला काय म्हटलं जातं? भूमितीय मध्य. ह्याचा वापर कसा केला जातो तर लक्षात घ्या, हा जो मधली लाईन आहे की नाही, त्या मधल्या लाईनला भूमितीय मध्य लाईन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? भूमितीय मध्य. त्याचं इक्वेशन काय तयार होतं? जसं ह्याचा कर्णाचा वर्ग, पायाचा वर्ग, उंचीचा वर्ग आहे, तसं इथं काय होतं, ह्या भूमितीय मध्याचा वर्ग म्हणजेच बीडी चा वर्ग हा ह्या बीडी मुळे ह्या लाईनचे किती पार्ट झाले, कर्णाचे किती पार्ट झाले? दोन. त्या दोन पार्टचा काय असतो? गुणाकार असतो. काय असतो? गुणाकार. एडी गुणुले डीसी. काय असतं? एडी गुणुले डीसी असतं. त्या दोन कर्णांचा काय असतो? कर्णाचा जे भाग झाले त्यांचा काय असतो? गुणाकार. याला काय म्हणतो आपण? भूमितीय मध्य थेरम म्हणतो. लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे पहा, इथपर्यंत लक्षात आलं, काटकोन त्रिकोण लक्षात आलं. आता पहा, हे झाल्यानंतर ना तुम्हाला आहे लंब संपात बिंदू आणि मध्यगा संपात बिंदू. आता थोडंसं लक्ष द्या, ह्या मध्यगा संपात बिंदूवरती बऱ्याच वेळा क्वेश्चन आहे. मध्यगा संपात बिंदू याच्यावरती एक मार्काचा शंभर टक्के क्वेश्चन तयार होतो. मध्यगा संपात बिंदू काय असतो पहा, मध्यगा संपात बिंदू बऱ्याच लोकांनी पहिल्यांदा शब्द ऐकला असेल. मध्यगा संपात बिंदू, मध्यगा म्हणजे काय असतं आपल्याला माहिती. मध्यगा एखाद्या बाजूचा मध्य पॉईंट जोडतो आपण त्यावेळेस ते तयार होणाऱ्या बाजूला काय म्हणतो? मध्यगा. त्रिकोणामध्ये दाखवतो तुम्हाला. ज्यावेळेस हा त्रिकोण असेल, हा त्रिकोण एबीसी आहे, ह्या त्रिकोणामध्ये एबी चा मध्य सपोज एम आहे, बीसी चा एन आहे आणि इथं ओसी चा सपोज पी घेतो. काय घेतो? पी घेतो. हे तिन्ही ज्यावेळेस आपण मध्यबिंदू जोडतो का नाही, हे तिन्ही बिंदू मध्यबिंदू जोडतो नाही त्यावेळेस हा जो पॉइंट भेटतो त्याला म्हटलं जातं भू मध्यगा संपात बिंदू, त्यालाच म्हटलं जातं गुरुत्वीय मध्य. त्यालाच काय म्हटलं जातं? गुरुत्वीय मध्य. हे दोन्ही नाव अतिशय महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. फर्स्ट टाइम तुम्हाला ट्रायंगल मधला बाकीचा डाटा माहित आहे, पण हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायला लागतो का, तर ह्याच्या पुढचा क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला विचारला जातो. मध्यगा संपात बिंदू किंवा गुरुत्वीय मध्य हा जी ही जी तुमची मध्यगा आहे त्याला कोणत्या गुणोत्तरात विभागते, त्याला कोणत्या गुणोत्तरात विभागते, हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. त्याला कोणत्या गुणोत्तरामध्ये विभागते, तर त्याचं गुणोत्तर असतं दोनास एक. काय गुणोत्तर असतं? दोनास एक. आता कुठल्या साईडला दोन, एकास दोन म्हणायचं नाहीये, दोनास एक हाच प्रश्न बरोबर आहे. तर पहा दोनास एक कसं, तर पहा जो हा त्रिकोणाचा शिरोबिंदू आहे नाही त्या साईडला दोन असतं आणि तिथनं पुढे किती असतं एक. सेम त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू तिथनं इथपर्यंत दोन आणि इथनं इथपर्यंत एक, इथनं इथपर्यंत दोन आणि इथनं इथपर्यंत एक. म्हणजे हे दोन फिक्स भरणार हे एक असेल का नाही, हे गुणोत्तर आहे. आणि गुणोत्तरामध्ये आपण बघितलेलं आहे, तुम्ही गुणोत्तर बघितलं नसेल तर व्हिडिओ मध्ये जाऊन गुणोत्तर बघा. ह्या साईडला ज्या संख्येने गुणतो त्या साईडला इकडे पण काय केलं जातं, गुणलं जातं. मग तुम्हाला समजेल की गुणोत्तर काय असतं, लक्षात घ्या. म्हणजे जिकडे ह्या साईडला गुणा त्या साईडला, म्हणजेच एक्झाम्पल मध्ये क्लिअर करून सांगतो. जर हे अंतर खालचं अंतर देतो, जर हे खालचं अंतर पाच सेंटीमीटर असेल, किती असेल पाच, तर ह्याच्या डबल आहे ना खालचं किती भरेल हे दहा, किती भरणार आहे दहा. हे जर पाच भरलं तर वरचं किती भरेल दहा. अशा टाईप मध्ये असतं. कधी कधी तुम्हाला देतील की ए पासन एन पर्यंत पंधरा आहे, किती आहे पंधरा, तर वरचं किती भरेल दहा आणि खालचं किती भरेल पाच. म्हणून त्याचं काय केलं जातं दोनास एक मध्ये रूपांतर केलं जातं. हा रेशो महत्वाचा आहे. मग त्याच्यानंतर जर तुम्हाला ते बाजू दिल्या की कोणत्या रेशो मध्ये कन्व्हर्ट केलं जातं तर दोनास एक, हे लक्षात ठेवायचे. पुढच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला इथपर्यंत वर्तुळापर्यंत जे झालेले क्वेश्चन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन दिले जातील, लक्षात घ्या. ठीक आहे. पहा मध्यगा संपात बिंदू नंतर पुढचा आहे तुम्हाला लंब संपात बिंदू. पहा पुन्हा काय आला शब्द लंब संपात बिंदू. आता तुम्हाला सांगायची गरज नाही, कितीतरी वेळा झालाय. लंब म्हणजे किती नव्वद, लंब म्हणजे किती नव्वद. आता हे डोळं दाखवून तुमच्या लक्षात आलं असेल कारण एवढा वेळ आले. लंब संपात बिंदू काय असतो, सेम ह्या त्रिकोणामध्ये ज्यावेळेस आपण मध्यबिंदू जोडले, हे काय आहे इथं मध्यबिंदू, इथं हे जे आहे तुमचे काय आहे मध्यबिंदू, इथं लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही मध्यबिंदू जोडले त्यावेळेस मध्यगा संपात बिंदू किंवा गुरुत्व बिंदू म्हणतात. पण ज्यावेळेस लंब संपात म्हणल्यानंतर काय येते, ज्यावेळेस तुम्ही त्रिकोणावरती इथं लंब टाकता, काय टाकता लंब टाकता, ज्यावेळेस इथनं तुम्ही इथं लंब टाकला जातो, ज्यावेळेस इथनं तुम्ही इथं लंब टाकला जातो, हा जो पॉइंट भेटतो त्या पॉइंटला म्हटलं जातं लंब संपात बिंदू. या पॉइंटला काय म्हटलं जातं लंब संपात बिंदू. इथपर्यंत क्लिअर झालं. आता लास्ट ह्याच्यामध्ये नंतर नाही एकच फक्त त्रिकोणामधला पॉइंट आलाय छोटासा, तो पहा लक्ष द्या. त्रिकोणामध्ये त्रिकोणामध्ये जर तुमचा साधा त्रिकोण असेल तर सपोज तुमचा तो लघुकोन त्रिकोण आहे, कोणता आहे? लघुकोन त्रिकोण आहे. पहा, जर तुमचा लघुकोन त्रिकोण असेल आणि तुम्हाला विचार लघुकोन त्रिकोणामध्ये जर त्या लघुकोन त्रिकोणाला परिवर्तुळ काढायचं असेल, परिवर्तुळ म्हणजे काय? दोन वर्तुळ असतात, आपण वर्तुळामध्ये डिटेलमध्ये बघणारच आहोत, पण त्याची थिअरी इथं आहे. जर त्रिकोणामध्ये तुम्हाला परिवर्तुळ काढायचं असेल आणि आतमध्ये ज्यावेळेस काढतो त्यावेळेस आपण आंतरवर्तुळ म्हणतो, त्याला काय म्हणतो? आंतरवर्तुळ. पण प्रश्न तुमचा ह्याच्यावरती परिवर्तुळावरती असतो, बाहेरच्या साईडला जे वर्तुळ काढलं जातं का नाही त्याच्यावरती असतो. परिवर्तुळाचा केंद्रबिंदू ह्याच्या आतमध्ये येतो, पुढे येतो आतमध्ये. ज्यावेळेस तुम्ही विशालकोन त्रिकोण घेता, काय घेता? विशालकोन त्रिकोण घेता. पहा पुढे येतो विशालकोन त्रिकोण घेता, त्यावेळेस त्याचा केंद्रबिंदू, ह्या विशालकोन त्रिकोणाचा केंद्रबिंदू वर्तुळाच्या बाहेर येतो, पुढे येतो वर्तुळाच्या बाहेर. आणि मोस्ट इम्पॉर्टंट शेवटचं याच्यावरती क्वेश्चन तयार झाले तुमचे. पहा, जर तुमचा काटकोन त्रिकोण असेल, कुठं असेल? काटकोन त्रिकोण असेल, तर ह्या परिवर्तुळाचा मध्यबिंदू जो आहे ना, मध्यबिंदू ह्या कर्णाच्या निम्म्यावरती येतो. कुठे येतो? कर्णाच्या निम्म्यावरती. ह्याच्यावर क्वेश्चन पण आहे, लक्षात घ्या. जर एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण कर्ण पंधरा सेमीचा असेल, कर्ण कितीचा आहे? पंधरा सेमीचा आहे, तर त्याला परिवर्तुळ काढणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? तर वर्तुळाची त्रिज्या किती असेल? याच्या निम्मे असेल का नाही? याच्या निम्मे असेल. याच्या निम्मे म्हणजे किती येणार आहे? सात पॉईंट पाच सेंटीमीटर. किती येणार आहे? सात पॉईंट पाच सेंटीमीटर. आलं लक्षात? ठीक आहे, धन्यवाद. पहा, आता आपल्याला बघायचे चौकोन आणि चौकोनाचे प्रकार. आता चौकोन आणि चौकोन इकडे लक्ष द्या, चौकोन आणि चौकोनाचे प्रकार आतापर्यंत तुम्ही वेगळे शिकलात सर. आता जे मी लिहून दिले त्याच मार्गाने जर केले तर तुम्ही कधीही त्याचे फॉर्म्युले पण विसरणार नाही आणि त्याचे गुणधर्म पण विसरणार नाही. तर तुम्हाला लक्षात ठेवायचे चौकोन, चौकोन कोणता इथे बघा ए बी सी डी. आता चौकोनाला तुम्ही कसं पण लिहा, हा चौकोनाचा सिम्बॉल आहे चौकोन ए बी सी डी. चौकोनाच्या सर्व कोनांची बेरीज किती येते? तीनशे साठ. त्याला चार बाजूला किती कोन असतात? चार कोन असतात. हे पण झाले, बाजू तुम्ही कसं पण लिहू शकता, कोन पण कसं लिहू झालेलं आपलं. आता पाच चौकोनावर ए बी सी डी द्या, एकतर क्लॉकवाईज म्हणजे एकतर घड्याळाप्रमाणे किंवा एकतर अँटी क्लॉक म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने लिहू शकता. म्हणजे तुम्ही नाव देत असताना ए बी सी डी असं देऊ शकता किंवा ए डी सी बी असं पण देऊ शकता, पण असं द्यायचं नसतं, ए सी बी डी असं उड्या मधनं मारायचं नाही, लक्षात घ्या. एकतर क्लॉक इथनं सुरुवात करा, इथनं सुरुवात करा, सुरुवात कुठनंही करा, त्याशी घेणं देणं नाही. फक्त तुम्ही जे देता ना घड्याळाच्या विरुद्ध दिशेने किंवा घड्याळाच्या दिशेने नाव, आलं लक्षात? ठीक आहे. त्याला काय म्हटलं जातं? चौकोन. चौकोनाचे आता प्रकार आहेत. चौकोनाचे काय आहेत? प्रकार. आता मी काही काही चौकोनाचे प्रकार काढले. आता ही डायग्राम तुम्ही पहिल्यांदा स्क्रीनशॉट काढून ती डायग्राम काढून घ्या, कारण ते महत्वाचे. जर डायग्राम तुम्हाला कळली तरच. आणि डायग्राम असं काढण्याचा एक उद्देश आहे, या तीन डायग्राम समोर काढले, एक डायग्राम वर काढली, खाली काढली, एक समोर काढली. याचा अर्थ काय, तिथे जागा नव्हती म्हणून नाही काढली लक्षात. तर याचा अर्थ आहे की ह्याच्या गुणधर्म जे आहेत ते आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात राहावं म्हणून काढलेले आहे. चौकोन काय सांगतो तर पहा, मी आता याच्याकडे येतो. चौकोन काय सांगत असतो तुमचा?
चौकोन सांगतो मला चार बाजू द्या. किती बाजू द्या? चार. त्या कशाही चार बाजू जोडा, हे दिसतंय ना, कशाही जोडलेले आहेत तुम्हाला. कशाही चार बाजू जोडले की चौकोन तयार होतो. काय होतो? चौकोन तयार होतो. पुढे गेलो आपण पुढच्या वर्गामध्ये. सपोज मी आता थोडंसं सिंपल लक्ष देण्यासाठी मी इथे लिहितो, आपण सहावीला आहे, आपण इथं सातवीला होतो, कदाचित इथं आपण आठवीला होतो, कदाचित इथं आपण नववी ए ला होतो, नववी ए मध्ये होतो, इथं नववी बी मध्ये होतो आपण, आणि इथं दहावी मध्ये होतो. असं एक्झाम्पल म्हणून समजून घेऊया, आपल्याला समजण्यासाठी लिहिलेलं पहा. इथं नववी ए आणि नववी बी म्हटले, नववी दहावी लिहिलंय का? नाही. याचा अर्थ याच्यामध्ये काहीतरी घोळ आहे, तर बघूया आपण, तो तो समजून जाईल. इथं गुणधर्म अतिशय महत्वाचे, लक्षात राहत नसतील तर लिहून घ्या पटपट. लक्षात पहा, चौकोन, चौकोन काय सांगतो मला, चार बाजू द्या, मी चौकोन तयार झाला. समलंब चौकोन काय होतो, ज्यावेळेस आपण सहावीला गेलो, सहावीतून सातवीत गेलो, थोडासा चौकोनमध्ये बदल केला जातो. तर काय बदल केला जातो? तर पहा, समलंब चौकोन काय सांगतो मला, ज्या आता अगोदर चौकोन काय सांगतो मला, कोणत्याही बाजू चार द्या, मी चौकोन तयार होईल. पण समलंब तसं नाही म्हणत, मला दोन बाजू समांतर पाहिजे. दोन बाजू काय पाहिजे? समांतर पाहिजे. बघा, ह्या जर दोन बाजू समांतर असेल, ही बाजूला ही बाजू समांतर असेल, समांतर बाजूचा सिम्बॉल माहिती तुम्हाला. जर मी ह्याला नावं दिली असती ए बी सी डी, तर इथं काय आलं असतं? ए बी समांतर सी डी, समांतरचा सिम्बॉल आला असता. जर असं दिलं, जर एक बाजू समांतर असेल तर त्याला समलंब चौकोन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? समलंब चौकोन. आणि याच्यामध्ये जी उंची असणार आहे ती सारखी असेल का वेगळी असेल? सारखीच असते. म्हणून पुढे गेल्यानंतर क्षेत्रफळामध्ये तुम्हाला क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही, ह्यात उंची समान असते, एक छेद दोन गुणिले उंची समांतर बाजूंची बेरीज. मी त्या फॉर्म्युल्यामध्ये क्षेत्रफळ आणि घनफळामध्ये तुमचे ते फॉर्म्युले सगळे पाठ करून देईल. मी पुन्हा एकदा डायग्राम काढून देणार आहे, थोडं लक्ष द्या. त्यासाठी आताच लक्ष द्या की हे समजून जा आणि फॉर्म्युले लगेच पाठ होऊन जाते जर एकदा तुम्ही व्यवस्थित बघितले तर. समलंब चौकोन समजलं सर्वांना. इथं काय गुणधर्म सांगतो याचा गुणधर्म काय आहे? फक्त एक बाजू काय आहे त्याची, एक बाजू, एक बाजू म्हणजे एक विरुद्ध बाजू, एक विरुद्ध बाजूंची जोडी, विरुद्ध बाजूची जोडी काय असणार आहे? समांतर. विरुद्ध बाजूची जोडी काय असणार तुमची? समांतर. एक बघा, विरुद्ध बाजूची समांतर जोडी त्याला काय म्हणतात? समलंब. पण इथं पुढे आलो, सातवीत मी आता आठवीत आलो, एक बाजू तर समांतर होते आपल्याला सातवीला, परंतु आता इथं बघा ही बाजू ही बाजू सुद्धा काय काढली मी? समांतर काढली, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? समांतरभुज चौकोन. ज्याच्या दोन्ही पण जोड्या, विरुद्ध बाजूच्या दोन्ही पण जोड्या समांतर असतात, त्याला काय म्हटलं जातं? समांतरभुज चौकोन. याच्यामुळे काय होतं की ही बाजू जेवढ्या मापाची नाही तेवढीच ही होते मापाची, जेवढी ही मापाची तेवढीच काय होते? ही मापाची होते. त्याचबरोबर समांतरभुज लिहून ठेवायचे, समांतर भुज चौकोनाच्या विरुद्ध बाजू काय असतात? एकरूप असतात. पण मग आयताच्या पण बाजू नसतात का एकरूप?
आयताच्या सुद्धा बाजू एकरूप आहेत का नाही? ही बाजू ही बाजू समान आहे, ही बाजू ही बाजू काय आहे? समान. तसंच डायग्राम आहे ना, मग दोन्हीत फरक काय आहे? तर लक्षात घ्या, आयताचे कोन किती असतात? नव्वदचे. इथं काय आहे का प्रॉपर्टी? नाही. ह्याला लक्षात घ्यायचे कोन नव्वदचे नसतात, असले तरी चालतात, पण इथं कोण कोणाबद्दल काही सांगितलं जात नाही. फक्त इथं एक लक्षात ठेवायचं, इथनं पुढची कोणतीही डायग्राम असू द्या, इथनं पुढची इथं लक्षात ठेवायचे सम्मुख कोन, हे सगळ्यात लक्षात ठेवायचे. इथनं पुढे कोणतीही डायग्राम असू द्या, सम्मुख कोन एकरूप असतात. काय असतात? सम्मुख कोन एकरूप. सम्मुख म्हणजे काय? एकमेकांच्या समोरचे. म्हणजे हा जर शंभरचा भरला तर हा पण कितीचा भरेल? शंभरचा. हा ऐंशीचा भरला तर हा सुद्धा कितीचा भरेल? ऐंशीचा. सम्मुख कोन काय असतात? एकरूप. आणि दुसरं लगतचे कोन, लगतचे कोन पूरक असतात. काय असतात? पूरक. हा शब्द कुठून आला पूरक? तर पहा, मी पाठीमागे तुम्हाला पूरक शब्द जर तुम्ही बघितला असेल कोन आणि कोनांचे प्रकार, तर कोनाच्या प्रकारमध्ये मी पूरक कोन सांगितलं होतं आणि कोटी कोन. कोटी कोनांची बेरीज किती येते? नव्वद. आणि पूरक कोनांची बेरीज किती येते? एकशे ऐंशी. म्हणजेच काय, लगतचे म्हणजे काय, शेजारचे कोणतेही दोन करा, हे करा, हे करा, हे करा किंवा हे करा, या दोन्हींची यांची बेरीज किती येते? एकशे ऐंशी. म्हणजे जर हा शंभर भरला तर हा ऐंशी भरेल, हा ऐंशी भरला तर हा शंभर भरेल, शंभर शंभर इक्वल येईल, आणि हा शंभर भरला तर हा ऐंशी, हा ऐंशी ऐंशी काय येतो? इक्वल येतो, एकरूप येतो. लक्षात घ्या. म्हणून समांतरभुज बाजूचे सम्मुख कोन काय असतात? एकरूप. लगतचे कोन काय असतात? पूरक. या सगळ्यांसाठी सेम प्रॉपर्टी आहे. पुढं कर्ण, तिसरी प्रॉपर्टी याची कोणती आहे? कर्ण. हे दोन समजल्या, पहिली सम्मुखची होती, दुसरी लगतची, तिसरी कर्णाची आहे. कर्ण फक्त दुभागतात. कर्ण काय करतात? दुभागतात. दुभागतात म्हणजे काय, जेवढा हा कर्ण इकडचा असेल तेवढंच. म्हणजे जर हा दहाचा कर्ण असेल तर पाच पाच मध्ये, हा सहाचा असेल तर तीन तीन मध्ये, फक्त दुभागतात. कर्ण काय असतं इथं? दुभागतात. हे लिहून घेत चला. इथं पहा, पुढे शब्द येणार आहे तुम्हाला. कर्ण तीन पद्धतीने, एक तर दुभागतात, एक तर समान दुभागतात, एक तर लंब दुभागतात. लंबचा अर्थ माहिती आहे आपल्याला, समानचा बघूया काय आहे. आता मी आयतामध्ये आलो, आठवीत पुढे आलो, नववी ए मध्ये गेले, काही जण नववी बी मध्ये गेले. नववी ए मध्ये जे आले नाही त्यांचे पहा सगळ्यांचे कोन किती झाले. ही जी डायग्राम अशी पडली की नाही, त्याला मी सरळ केली, सरळ केल्यामुळे सगळे कोन किती झाले? नव्वदचे. बाजू ही ही बाजू समानच राहणार, वरची बाजू खालची बाजू समानच राहणार आहे, परंतु कोन कितीचे झाले? नव्वदचे. आणि ह्या सर्व बाजू समान झाल्यामुळे ह्याचे कर्ण समान दुभागतात. कर्ण सगळं सेम, सम्मुख कोन एकरूप असतं, म्हणजे नव्वद नव्वद याचा अर्थ एकरूप आहे, दोघांची बेरीज एकशे ऐंशी याचा अर्थ पूरक आहे. फक्त इथं जी कर्णाची प्रॉपर्टी आहे तिसरी, ती बदलती. कर्ण काय होतात? समान दुभागतात. काय होतात? समान दुभागतात. याच्यामध्ये कर्ण काय होतात? समान दुभागतात. म्हणजे हा दहाचा कर्ण असेल तर हा पण दहाचा असतो, हे पाच भरेल, हे पण पाच, हे पण पाच आणि हे पण पाच पाच भरेल. त्याच्यानंतर पहा नववी बी मध्ये काय केलं मग, आठवीतनं नववी बी मध्ये जाणार मी काय केलं तर पहा, हे जेवढं अंतर आहे, हे जेवढं अंतर आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये जर कट केलं मी, तर ह्याच्या सर्व बाजू काय होतील? समान. आणि ज्याच्या सर्व बाजू समान असतात ज्याच्या सर्व बाजू काय असतात? समान असतात, त्याला काय म्हणलं जातं? समभुज चौकोन. ह्याच्या सर्व बाजू काय आहेत? समान आहेत. मग चौरसाच्या बाजू पण सर्व समान नसतात का? असतात ना. मग ह्या दोघांमध्ये फरक काय? तर ह्या दोघांमध्ये फरक फक्त कोनांचा आहे. याच्यामध्ये बघा, ह्याचे कोन ह्याचे कोन नव्वदचे आहेत का? नाही. ह्याचे कोन किती असतात? सर्व नव्वदचे असतात. इथं ही प्रॉपर्टी लागू होते. समूह कोन काय असतात? एकरूप. हा हा कोन काय आहे? सेम. हा कोन हा कोन काय आहे? सेम. लगतचे कोन काय असतात? पूरक. दोघांची बेरीज किती? एकशे ऐंशी. दोघांची बेरीज किती? एकशे ऐंशी. हे कोन काय होतात तिथं लागू होतात. आणि इथं महत्वाचं आहे, ज्यावेळेस आता आपण क्षेत्रफळाचा फॉर्म्युला बघतो त्यावेळेस एक छेद दोन गुणिले कर्ण एक कर्ण दोन का लिहिलं जातं? तर ह्याचे कर्ण जे आहेत इथं बघितलं आपण, कर्ण फक्त दुभागले, कर्ण समान दुभागले, आणि इथं कर्ण कसे दुभागतात? लंब दुभागतात. लंबचा अर्थ काय? कर्ण कसे दुभागतात? लंब दुभागतात. लंबचा अर्थ काय असतो? नव्वद डिग्री. नव्वदचा लंबचा अर्थ काय असतो? नव्वद डिग्री. म्हणजे हे कसं दुभागतात तुमचे? नव्वद डिग्री मध्ये दुभागतात. त्याला काय म्हणतो आपण? समभुज चौकोन म्हणतो. आणि लास्टला पहा चौरस, नववी ए मधले आणि नववी बी मधले सगळे लोक कुठे जाणार आहेत? दहावी मध्ये जाणार आहेत. म्हणजेच काय, इथं जर समान बाजूमध्ये कट केलं तर चौरस होईल, त्याला सरळ केलं तर चौरस होणार आहे. याचा अर्थ काय, या सर्वांच्या प्रॉपर्टी इथं असतात. म्हणजे इथं पहा सर्व बाजू काय असणार आहेत? समान. सर्व कोन किती असणार? नव्वद. कर्ण काय होईल? दोघं समान पण दुभागणार आहेत आणि लंब सुद्धा दुभागणार आहेत. या सर्व प्रॉपर्टी कुठे येतात? इथं येतात. तर असे प्रश्न आहेत, याच्यावरती अजून प्रश्न तयार होतात, लक्षात घ्या. मी तुम्हाला तो सेपरेट व्हिडिओ देईल चौकोन आणि चौकोनाचे प्रकार कसे. जर तुम्हाला प्रश्न विचारला की सर्व समांतरभुज चौकोन समलंब चौकोन असतात का, त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ देईल. हा व्हिडिओ मोठा होणार, थोडं कंटेंट हे करूया. ठीक आहे.